ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प 3 येथील चोपडाकोट परिसरात राहणाऱ्या सागर कांबळे या तरुणावर शुक्रवारी रात्री प्राणघातक हल्ला करण्यात आला. हल्ल्याची पार्श्वभूमी पूर्व वैमनस्याची असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. ही घटना उल्हासनगर कॅम्प 3 येथील ब्लूमिंग बर्ड शाळेच्या मागील वाडी परिसरात रात्रीच्या सुमारास घडली. सागर नावाचा तरुण आपल्या मित्रांसोबत त्या भागात गांजा खरेदी करण्यासाठी गेला असता त्याच्यावर 3 ते 4 जणांच्या टोळक्याने अचानक हल्ला चढवला. सागरच्या डोक्यावर दगड व फरशीने वार करून त्याला गंभीर जखमी करण्यात आलाय. त्याच्या पाठीवर व हातावर देखील गंभीर इजा झाल्यात. सागरने दिलेल्या माहितीनुसार हल्लेखोरांमध्ये गणेश व सूरज यांचे साथीदार सामील होते. हल्ल्यानंतर सागरचा फोन व रोख रक्कम देखील चोरी गेल्याचं सांगितलं जात आहे. जखमी सागर कांबळे याला तात्काळ मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्याची प्रकृती सध्या चिंताजनक आहे. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
म्हटल्या.
हां.
सागर.
सागर. राहायला कुठे?
चोपडाला.
अच्छा. नेमकी काय घटना घडली तुमच्याबरोबर?
मी जात होतो तिथं गणेश नावाचा आणि सूरज नावाचा मुलगा होता. मला धक्का दिला आणि मारायला लागले.
कुठे?
आणि माझे पैसे, मोबाईल, 10,000 रुपये पैसे आणि मोबाईल छिनला.
अच्छा. ही घटना कुठे घडली?
ही इथं वाडीला.
कुठे कुठे?
ते वाडीमध्ये.
वाडीमध्ये.
कमानच्यामध्ये.
किती वाजता?
ही 1 वाजताची घटना आहे.
अच्छा. आणि नेमकं काय म्हणून मारलं तुम्हाला? काय कारण होतं मारण्याचं?
मला बोलतो धक्का दिला तुम्ही, बाई जबरी माझ्या अंगात घुसला आणि मला मारायला लागले ते लोक. ते 10-12 जण होते. एक गणेश नावाचा पोरगा, एक सूरज नावाचा पोरगा. या सूरज नावाचा पोरगा आलता पहिला मला अडवायला.
ठीक आहे, चालेल. पोलिसांकडे कंप्लेंट केली आपण?
हो, केली आहे मी. मला दवाखान्यात पाठवले त्यांनी, मी काही हे नाही केलं.
ठीक आहे. पोलिसांकडे काय मागणी आहे आपली?
माझी मागणी एकच आहे, त्यांना सजा व्हावा.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.